गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर अनेक कंपन्यांनी त्यांच्या व्यवसायासंबंधी घोषणा केल्या आहेत, ज्याचा परिणाम पुढील ट्रेडिंग सत्रामध्ये दिसून येऊ शकतो. यामध्ये 4 कंपन्यांनी डिव्हिडंड म्हणजेच लाभांशाबाबत घोषणा केली आहे. त्यापैकी 2 कंपन्या लवकरच डिव्हिडंड जाहीर करू शकतात. Bhansali Engineering Polymers कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक 13 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. या बैठकीतून जून तिमाहीचे निकाल जाहीर केले जातील. तसेच कंपनी चालू आर्थिक वर्षातील पहिला अंतरिम डिव्हिडंड जाहीर करू शकते. गुरुवारी कंपनीचा शेअर 6% वाढीसह 116.4 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Tainwala Chemicals अँड प्लास्टिक्स कंपनीच्या बोर्डाची बैठक 5 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. या बैठकीत डिव्हिडंडची घोषणा होण्याची शक्यता आहे. डिव्हिडंड जाहीर झाल्यास त्यासाठी 11 ऑगस्ट 2025 ही रेकॉर्ड डेट असेल. गुरुवारी कंपनीचा शेअर 235 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Federal Bank. Federal बँकेने मागील आर्थिक वर्षासाठी जाहीर केलेल्या डिव्हिडंडसाठी रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. ही रेकॉर्ड डेट 22 ऑगस्ट 2025 असेल. बँकेने 1.2 रुपये प्रति शेअर लाभांश जाहीर केला आहे. स्टॉक सध्या 203च्या पातळीवर ट्रेड करत आहे. Alkali Metals लिमिटेड कंपनीची वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजेच AGM 21 August 2025 रोजी होणार आहे. या AGMमध्ये डिव्हिडंडवर निर्णय होण्याची शक्यता आहे. AGMमध्ये डिव्हिडंड मंजूर झाल्यास त्यासाठी 14 ऑगस्ट 2025 ही रेकॉर्ड डेट राहील. स्टॉक गुरुवारी 91 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.